आज विटा इथं राष्ट्रीय बहुजन कामगार संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय प्रकाश चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अप्पाराव आढाव व पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा प्रियंका तेवरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक शेख, पश्चिम महाराष्ट्र महासचिव मनोज सव्वाखंडे, पश्चिम महाराष्ट्र सचिव रवी साठे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष सागर मोरे, पाटण तालुका अध्यक्ष युवराज पाटणकर, दलित मित्र जयसिंगराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम माने, भिंगारदेवे वकील साहेब, लक्ष्मी पाटील, शर्मिला पाटणकर, नूतन गाडे, अरुण माने इत्यादी बहुसंख्येनं पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
जय हिंद, जय कामगार. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची शाखा विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आज प्रकाशजी चव्हाण, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आजचा त्यांचा मुहूर्त आणि उद्घाटन संपन्न होत आहे. आजच्या उद्घाटनाच्या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मान्य इसाक शेख भैया, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र सचिव मान्य रवी साठे, पश्चिम महाराष्ट्र सचिव मान्य मनोज भैया सवाखंडे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष मान्य प्रियंकाताई तेवरे मॅडम, त्याचबरोबर आढाव साहेब असतील आणि आमचे गुरुवर्य मान्य श्री दलित मित्र आपले जयसिंग चव्हाण तात्या यांच्यासह सर्वच आमचे बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थानं एक चांगला मुहूर्त साधून आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन करण्याच्या मागचा हेतू की असंघटित कामगार, मजूर, कष्टकरी यांना या शाखेच्या माध्यमातून, या कार्यालयाच्या माध्यमातून कुठेही जाता येऊ नये किंवा त्रास होऊ नये. त्यांना असं काय कामगारांना सांगलीला जावं लागतं, काय कामगारांना आज तालुक्याच्या अनेक ठिकाणी जावं लागतं. हा त्रास थांबण्यासाठी त्यांना विविध कल्याणकारी योजनेचा लाभ एकाच छताखाली, एकाच कार्यालयामध्ये घेता यावा, ह्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. आणि करत असताना मला या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील कामगारांना आवाहन करायचं आहे की प्रत्येकांची जर नोंदणी झाली नसेल तर नोंदणीसाठी, रिन्युअलसाठी, मुलांच्या शैक्षणिक शिष्यवृत्तीसाठी, घरकुल असेल, गंभीर आजाराचा प्रश्न असेल, विधवा महिलेचा पेन्शनचा प्रश्न असेल, या सर्व योजनेसाठी आपण या कार्यालयाशी संपर्क साधावा. आणि संपर्क साधत असताना संघटना गेले 14 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये प्रामाणिक, एकनिष्ठ आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहे. संघटनेचे 1 लाख नोंदणीचा टप्पा आजपर्यंत पूर्ण झालेला आहे. महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यामध्ये या संघटनेचं आपल्या काम अतिशय मोठ्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. संघटनेच्या माध्यमातून 14 कोटी रुपये थेट कामगाराच्या खात्यात जमा करण्याचं काम आजपर्यंत आपण या ठिकाणी केलेलं आहे. 1000 पेक्षा जास्त पदाधिकारी महाराष्ट्रात काम करत आहेत. त्याचबरोबर विटा शहरासह खानापूर असेल, जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम हो, हेच मी या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यालयाशी संपर्क साधावा असे मी आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय कामगार.